राऊतसाहेब, तुम्ही स्पष्टपणे बोलता, ते दोन नेते कोण आहेत, त्यांची नावं घ्या.
या राज्याच्या जनतेला माहिती आहे.
राऊतसाहेब, काल अजितदादांनी म्हटलं होतं की माझ्या लाडक्या बहिणीच्या विरोधात पत्नीला उभं करून मला पश्चाताप होतोय. आणखी कशा कशाचा पश्चाताप त्यांना होईल अजून?
अजित पवारांना ही उपरती कशी झाली मला माहीत नाही, पण त्यांनी एक एजन्सी नेमलेली आहे गेल्या काही दिवसापासून सल्ला देण्यासाठी. आतापर्यंत ते आपल्या प्रिय काकांच्या सल्ल्याने चालत होते, तोपर्यंत त्यांचं बरं चाललं होतं. काकांची साथ सोडल्यावर त्यांची अधोगती सुरू झाली, त्यांची पावलं चुकीच्या दिशेने पडू लागली. हे लोकसभा निवडणुकीत दिसल्यावर त्यांनी एक एजन्सी नेमली. ही एजन्सी नेमण्याची जी काय पद्धत आहे ही भारतीय जनता पक्षाने आणली. याचा अर्थ राजकारणात त्यांना काय कळत नाही, ते त्यांच्या सल्ल्याने त्यांचं विधान आलं असेल. जे ज्ञान या राज्याच्या सामान्य जनतेला होतं त्यावेळेला की हे करतात ते चुकीचं आहे. बारामतीमध्ये भाऊ बहीण विरुद्ध पत्नी हा सामना चुकीचा आहे हे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला कळत होतं. ते 4-5 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीला कळलं नाही, याचा अर्थ ते राजकारणात फिट नाहीत.
ते आता राखी बांधून घ्यायला जाणार आहेत.
ते काय विधानसभा निवडणुकीच्या आधी ते काही करू शकतात. लोकसभेत इतका मोठा फटका बसल्यावर विधानसभेत सुद्धा त्यांची पाठ मातीला लागू नये यासाठी ते राखी बांधायला जातील, ते भाऊबीजेला स्वतःच जातील. आता प्रश्न आहे सुप्रिया सुळे काय करतात. सुप्रिया सुळेंसाठी महाराष्ट्र लढलाय बारामतीमध्ये, हे लक्षात घ्या.
त्यांना पश्चाताप झाला तर महाविकास आघाडीत परत घेणार का अजित?
27 लाख लाडकी बहीण योजनेची
त्यांना पश्चाताप कधीच होऊ शकत नाही, हे राजकारण आहे.
सर, आता एक माजी शिक्षण मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी PhD मिळवण्यासाठी खोटे कागदपत्र सादर केले.
बघ, मला त्याविषयी माहीत नाही आहे फार. या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रधानमंत्र्यांपासून ते भाजपच्या अनेक नेत्यांच्या डिग्र्या खोट्याच आहेत ना, त्यांच्या चौकशा करा, सगळ्यांच्या बाहेर येतील. बोगस डिग्र्या छापल्या जात आहेत या महाराष्ट्रामध्ये आणि त्याचं वाटप होत आहे. बोगस युनिव्हर्सिटी निर्माण केल्या आहेत परदेशात आणि त्याची ऑक्सफर्ड, हार्वर्ड, केम्ब्रिजची तुम्ही न्यायालयात जाऊन अशा अनेक खटले सुरू आहेत. प्रधानमंत्र्यांच्या डिग्रीचाच जिथे वाद आहे तिथे तुम्ही हे काय घेऊन बसलात? विषय अत्यंत गंभीर आहे.
सर,
27 लाख लाडक्या बहीण योजनेचे जे खाती आहेत ते आधारला जोडण्याचं काम करायला सांगितलं. त्यासाठी लाडक्या बहिणी योजनेच्या ज्या महिला आहेत त्यांची 10 पटीनं पैसे येऊन त्यांची लूट सध्या सुरू आहे महाराष्ट्रात.
आहे ना, ही लूटच सुरू आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्रात लुटीशिवाय दुसरं काही सुरू नाही. ही अजून 2 किंवा 3 महिने ही लूट चालवली जाईल.
सर, देशामध्ये इंडिया सत्ता परिवर्तन करण्यात कुठे कमी पडली असं आपल्याला वाटतं?
अजिबात सत्ता परिवर्तन करण्यास आम्ही कमी पडलेलो नाही.
सत्ता परिवर्तन.
एक लक्षात घ्या की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे नरेंद्र मोदी यांचं बहुमत आलेलं नाही, हे आमचं सगळ्यात मोठं यश आहे. दोन्ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला स्वबळावर बहुमत मिळालं होतं. त्यांचं सरकार 300च्या पार जागा जिंकून स्वतःच्या ताकदीवर आलं होतं. ह्या वेळेला त्यांच्याकडे बहुमत नाही, ते कुबड्यांवरचं सरकार आहे, त्या कुबड्या कधी पडू शकतात.